देशात 18व्या लोकसभा निवडणुकांसाठी आज 543 जागांसाठी 7 टप्प्यात निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. 19 एप्रिलला सुरुवात तर 4 जून रोजी मतमोजणी होणार असल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगाचे आयुक्त राजीव कुमार यांनी आज जाहीर केलं आहे. देशातील 21 राज्यांमध्ये एकाच टप्प्यात मतदान होणार असून उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगालमध्ये 7 टप्प्यात मतदान होणार आहे. तर महाराष्ट्रात 48 जागांसाठी 5 टप्प्यात मतदान होणार आहे. पाहुयात राज्यात कधी आणि कुठे मतदान होणार आहे. 19 एप्रिल रोजी रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या जागांसाठी मतदान होईल. 26 एप्रिल रोजी बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या जागांसाठी मतदान होईल. 7 मे रोजी रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले या जागांसाठी मतदान होईल. 13 मे रोजी नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड या जागांसाठी मतदान होईल. 20 मे रोजी धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतील 6 मतदारसंघासाठी मतदान होईल. लोकसभा निवडणुकांबरोबरच सिक्कीम, अरुणाचल प्रदेश आणि आंध्र प्रदेशच्या विधानसभा निवडणुका देखील होणार आहेत. 18व्या लोकसभेसाठी 96 कोटी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर 5 लाख मतदान केंद्रे, 1.5 कोटी निवडणूक कर्मचारी आणि 50 लाख EVM उपलब्ध करण्यात आले आहेत. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्याने आता देशात प्रत्यक्ष राजकीय रणांगणाला सुरुवात झाली आहे. BPN bureau रिपोर्टसाठी विजय यशपुत्त.